काल परभणी येथील नवा मोंढा या मोंढ्यामधील या ठिकाणी कृषी सेवा केंद्र असतील दुकानं, या दुकानामध्ये या ठिकाणी काल चोरी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी झाल्याचं आपण बघितलेलं आहे. काल रात्रीच्या 4 वाजता या ठिकाणी चोरी झालेली आहे. एक 7 ते 8 दुकानांचं या ठिकाणी फार नुकसान या चोरांनी केलेलं आहे. बघूया, किरण ट्रेडिंग कंपनीचे या ठिकाणी मालक आहेत, त्यांच्यासोबत त्यांची काय चोरी झाली, कशा पद्धतीने त्यांची प्रतिक्रिया.
दयालचंद बंशीलालजी मानधने, किरण ट्रेडिंग कंपनी, नवा मोंढा, परभणी. आमच्या गल्ल्यामध्ये एक 15-20 हजार रुपये रोकड होती आणि चांदीचे शिक्के होते. त्या डब्यामध्ये ठेवले होते बारीक बारीक, 10 ग्राम 15 ग्राम असे 2-4 शिक्के ते चोरीला गेले आमचे. पहिल्या दिवसा गल्ला काय होता.
आणि किती प्रमाणावर तुमचं नुकसान झालेलं आहे?
एक 30 एक हजाराचे नुकसान झालेले आहे.
बरं, इथं काही फुटेज वगैरे तुमचे कॅमेरे वगैरे काही होते का?
कॅमेरे त्या पिरियडमध्ये त्यांनी बंद करून गेलता, ते नंतर चालू करून आम्ही.
बरं, त्याच्यामध्ये ते सापडले का?
त्याच्यात फोटो दिसायली फक्त, ते काय सापडणार बाबा.
बरं, गुन्हा वगैरे दाखल केला?
हां, FIR फाडली आम्ही पोलीस स्टेशनमध्ये.
बरं बरं, किती जणांचे इथं नुकसान झाले?
हां,
कोण्या कोण्या दुकानाचं काय झालं?
इथं 5-7 दुकानदार आहेत साहेब.
काय काय नाव दुकानाचं?
जय किसानवाले एक आहे, वरदवाला एक आहे, साईवाला एक आहे, त्याच्यानंतर मंगेशवाला एक आहे, सात दुकान आहे. चोरीचं प्रमाण वाढलं मोंढ्यामध्ये हो. काय म्हणजे आम्ही कसं राहावा काय कळत ना. नवा मोंढा पोलीस स्टेशन असताना पण पोलीस म्हणजे चोराला दहशतच नाही. किती गुन्हे करायले याचा काही वेळच लागत नाही.
असोसिएशनचं काय तुम्हाला पाठिंबा वगैरे?
नाही, असोसिएशनचा पाठिंबा आहे ना, असोसिएशन आमच्यासोबत आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण ह्या चोराच्या मार्गी आता काहीतरी पोलीस स्टेशन म्हणल्यावर थोडं पोलिसाची जबर असायला पाहिजे, पण ते चोराला काहीच जबर नाही.
बरं,
साधारण माणसाला वागणं मुश्किल झालं. आम्हाला भीतीचं वातावरण निर्माण झालं. कसं चलावा कसं वागावं हेच कळलं. आजूबाजूच्या दुकानं बंद झाली तर 10 मिनटं थांबायला आम्हाला भीती वाटायली. पोलिसवाल्याचं काम आहे बाबा, संरक्षण द्यायला पाहिजे आम्हाला.
सांगा,
प्रभाकर बाबूराव ढोले, जय किसान कृषी केंद्र, नवा मोंढा, परभणी.
कशा पद्धतीची चोरी झाली तुमची?
काल शटर वाकून माझ्या दुकानातील गल्ल्यातील जवळपास 1,41,500 रुपये एवढी रोख रक्कम घेऊन गेले, पळून गेले.
बरं, दुसरं काय काय नुकसान झालं?
दुसरं बाकीचं काही नाही सर, फक्त कॅश स्वरूपामधले त्याने 1,41,500 रुपये माझ्या गल्ल्यातले चोरून नेले.
बरं.
आणि बाकीचं जे आहे स्टेशनरी वगैरे ती सगळी अस्ताव्यस्त करून टाकली होती. इकडे तिकडे आजूबाजूला सर्व तो पसारा सगळा टाकला होता.
बरं. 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 काय आज म्हणजे अपेक्षा काय, आता काय होईल पुढं?
अपेक्षा काय नाही, आम्ही काल FIR दाखल केला आहे. आम्हाला एवढीच न्यायाची अपेक्षा आहे.
हो.
तर लवकरात लवकर आम्हाला आरोपी पकडून आमचं जे काही रोख रक्कम जी चोरीला गेलेली ती मिळाव ही आमची अधिकाऱ्याकडून, पोलीस अधिकाऱ्याकडून अपेक्षा आहे.
बरं. काल किती वाजता दरम्यान झाली ही चोरी?
काल जवळपास मला 5 वाजता कॉल आला तुमचं दुकान फोडलं म्हणून. इथं नंतर आल्याच्या नंतर आम्ही काही CCTV footage वगैरे चेक केले तर 3 ते 5, 3 ते 4:30च्या दरम्यान जवळपास हा प्रकार घडला
बरं.
आणि माझ्याबरोबर दुसरे इतरही 5 दुकानं दुसरे फोडण्यात आले.
बरं. बरं, ह्या दुकान डबल पुन्हा असं होऊ नये यासाठी काय तुमची उपाययोजना, काही असोसिएशनची वगैरे काही नियोजन, बैठक वगैरे?
नाही, आम्ही सर्व व्यापारी असोसिएशनच्या वतीने काल पोलीस स्टेशनला गेलो होतो, कोतवाली पोलीस स्टेशनला निवेदन वगैरे दिलं, FIR दाखल केला आहे. परंतु याच्यानंतर असे प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त जास्तीत जास्त वाढवावा. रात्री जेवढ्या काही पोलिसांनी म्हणजे हे गस्त जेवढी वाढवता येईल तेवढी जास्तीत जास्त प्रमाणात गस्त.
नाव सांगा.
वैभव गणेशराव पिपरकर, प्रवीण बाबुराव रेंगे. आमचं दुकान नवा मोंढा परिसरामध्ये त्रिमूर्ती ॲग्रो एजन्सी. काल रात्री सकाळी 4, 4:30 वाजता आमच्या दुकानावरती चोरी झाली. गल्ली दुकानचं शटर वाकवून गल्ल्यामध्ये येऊन 7-8 हजार रुपयाची कॅश होती शिल्लक, लक्ष्मीची रोख रक्कम होती. चोरांनी शटर तोडून नुकसान करून गल्ल्यातून कॅश घेऊन गेले.
बरं.
नुकसान झाले, शटर वाकवलं ना त्यांनी, शटरचं एक नुकसान झालंय आणि गल्ल्याला थोडी तोडफोड केली, बाकी थोडी हिसकायुसकी केली, पण गल्ल्यात त्याला कॅश सापडली, तेवढी कॅश घेऊन गेले पळून.
बरं. बरं. पैसे किती गेले?
8,000 रुपये कॅश होती.
बरं. आता डबल अशा घटना घडू नये यासाठी तुमचं काय मत आहे?
डबल अशा घटना कशी घडू नये म्हणजे पोलीस स्टेशन प्रशासनाचं काम आहे लक्ष द्यायचं, मार्केट कमिटी आहे त्यांचं काम आहे, आजूबाजूला.